नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आज आपण बनवतोय अतिशय स्वादिष्ट लागणारी पालकाची भाजी. पालकाचे आपण बरेच प्रकार बनवतो, तसेच वेगवेगळ्या प्रकारची डाळ भाजीसुद्धा आपण याची बनवतो. कुठल्याही प्रकारे भाजी बनवली तरी ही भाजी खूप स्वादिष्ट लागते. तर आज आपण इथे वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. तर तुरीची डाळ आपण पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातलेली होती. ह्या दोन्ही डाळी एकत्र करून स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि पालकसुद्धा पाण्यामध्ये घालून छान स्वच्छ धुवून ठेवायचा. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये धुतलेल्या डाळी घालायच्या, शेंगदाणे घालायचे, हळद घालायची, थोडा हिंग घालायचा, अगदी थोडं साजूक तूप घालायचं. यामुळे शिजवलेलं वरण फार स्वादिष्ट लागतं. पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला डाळी घालायच्या आहेत. कुकरला झाकण लावायचं आणि छान अशी मऊसूद डाळ शिजवून घ्यायची. आता इथे कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं, त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं, बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा, छान परतून घ्यायचा. आता इथे हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर याचा केलेला ठेचा आहे तो घालायचा. अगदी खमंग फोडणी तयार करायची. थोडं आलंसुद्धा घ्यायचं. आता हा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण थोडी हळद घालणार आहोत. आपण डाळ शिजवली तेव्हासुद्धा थोडी हळद घातलेली आहे. बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा. कुठल्याही भाजीला फोडणी छान बसली म्हणजे त्याची चव भाजीला छान उतरते. आता टोमॅटो परतून घ्यायचा, थोडा गरम मसाला घालायचा किंवा आपल्याकडे जो साठवून ठेवलेला असेल तो सुद्धा चालेल. आता छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये बारीक कापून घेतलेला पालक घालायचा. छान असा हिरवागार रंग राहतो आणि परतल्यामुळे याचा जो उग्र वास असतो तो सुद्धा निघून जातो. आपण हे डाळीमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकतो, परंतु असा हिरवा रंग त्या भाजीला राहत नाही. टोमॅटो आणि पालक आपला छान मऊसूद शिजलेला आहे. आता आपण शिजवलेली डाळ आहे ती थोडी घोटून घ्यायची आणि यामध्ये घालायची. थोडं कुकरमध्ये पाणी घालायचं, पाणी मात्र गरमच वापरायचं आणि ते कुकरमधलं पाणी यामध्ये घालायचं. गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आणि छान उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये पाणी घालून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची. अतिशय स्वादिष्ट लागणारी अशी आपली डाळ पालक तयार झालेली आहे. तुम्ही गरमागरम भातासोबत किंवा चपातीसोबत याचा आस्वाद घेऊ शकता. या प्रकारे अतिशय स्वादिष्ट आणि झटपट तयार होणारी पालकाची डाळ भाजी तयार झालेली आहे. आता या हिरव्यागार पालकापासून आपण दुसरा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक मोठा बाउल, बारीक कापून घेतलेला पालक, दोन चमचे भिजवलेली तुरीची डाळ आणि दोन चमचे भिजवलेले शेंगदाणे, दोन चमचे चना डाळीचं पीठ, लसूण, जिरे, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचा केलेला ठेचा आणि अर्धा किंवा पाऊण वाटी आंबट ताक. आता इथे कढई तापलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं, जिरे मोहरी घालायची, ठेचून घेतलेलं हिरवी मिरचीचं वाटण घालायचं आणि थोडा हिंग घालायचा. त्यावरतीच भिजवलेले शेंगदाणेसुद्धा घालायचे, थोडी हळद घालायची आणि भिजवलेली तुरीची डाळ घालून छान परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर बारीक कापून घेतलेला पालकसुद्धा घालायचा आता या पालकाला जे पाणी सुटेल त्यावरतीच आपली डाळसुद्धा छान नरम होईल. आता आपल्या पालकाला छान पाणी सुटलेलं आहे. चना डाळीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याचं बॅटर तयार करायचं. थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं म्हणजे गाठी होणार नाहीत. त्यामध्येच आपण थोडी कोथिंबीरसुद्धा घातली होती आणि ताक होतं ते सुद्धा घालायचं. आता तयार केलेलं बॅटर आहे ते आपल्या पालकाच्या भाजीवरती घालायचं. आता आपली डाळसुद्धा छान नरम झालेली होती. आता त्यामध्ये हे बॅटर घातल्यानंतर भांड्यामध्ये आणखी थोडं पाणी घालून यामध्ये घालायचं. फार पातळ करायचं नाही. चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं. शिजायला फार वेळ लागत नाही, ताबडतोब ही भाजी तयार होते. वरून थोडी कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे ताकातला पालक तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा जरूर करून बघा. प्रकारे पालकाचे दोन्ही प्रकार तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझे आजचे रेसिपीज आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.